निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा आमदार नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो.
अजितराव, एकंदरीत आमदार नितेश राणे यांनी भरघोस मतांनी देवगडमध्ये आघाडी घेतली आणि हॅट्रिक साध्य केली, काय सांगा?
आजचा दिवस हा आमच्या दृष्टीने अतिशय एक आनंदाचा आणि एक महत्वाचा दिवस आहे. याचं कारण जे गेले महिनाभर जे सगळे कार्यकर्ते आमचे प्रयत्न करत होते, सगळ्या बूथवर सगळे कार्यकर्ते अत्यंत मेहनत घेत होते. आमच्या भगिनी या सुद्धा सगळ्या बूथवर जाऊन मेहनत घेतली आणि त्याचं फळ आज आम्हाला मिळालंय. नितेश राणे साहेबांचा आम्ही जो अंदाज केला होता सात एक हजाराने नितेश राणे साहेब विजयी होतील, ते जवळपास तेवढे अठ्ठावन्न हजाराच्या पुढे ते विजयी झालेले आहेत मताधिक्याने आणि अत्यंत मोठा विजय आजपर्यंत हा एवढा मोठा विजय या मतदारसंघात झालेला नाही, एवढा मोठा विजय नितेश साहेबांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन आनंदाची गोष्ट म्हणजे <clears throat> महायुतीचं जे परफॉर्मन्स आहे, महायुतीला ज्या जागा मिळाल्यात राज्यामध्ये ते महाराष्ट्रभर सगळ्या भागांमध्ये भरभरून लोकांनी मतं दिलेली आहेत आणि त्यामुळे कधी नव्हे एवढं महायुतीला जवळपास दोनशे बत्तीस च्या पुढे असतात. अजून काही काउंटिंग आणि अजून काही रिझल्ट यायचे आहेत पण आणि ह्या सगळ्या ह्याच्यात अत्यंत मोठा विजय आणि त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने एकशे बत्तीस आत्ताच जागा एकशे पस्तीस पर्यंत जागा त्यांच्या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. या आतापर्यंत हा रेकॉर्ड आहे भारतीय जनता पार्टीचं. लागोपाठ तीन निवडणुका शंभराच्या वर भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आनंद आम्हाला मोठा आहे आणि त्या त्याचा आनंद साजरा करायला आज सगळे कार्यकर्ते जमलेत. एक दुसरा आणि आनंदाचा विषय म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेला आपल्याला माहिती आहे की लोकसभेला मागच्या वेळी जी लोकसभा झाली नारायण राणेंच्या ह्याच्यात, तर त्यावेळी तीन लोक विधानसभेत आम्ही पराभव म्हणजे मागे होतो रत्नागिरीच्या तिन्ही तिन्ही विधानसभा, पण यावेळी साही विधानसभेमध्ये चांगल्यापैकी लीड मिळून सगळे साही आमदार महायुतीचे महायुतीचे तिन्ही साही उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि आपल्या सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अगदी दोन दोन तीन तीन वेळा निवडून गेलेले वैभव नाईक सारखे सुद्धा पडले, व्हाईट वॉश झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जे काल तुम्ही जर टीव्ही बघितला असता तर काल ते सगळे सरकार बनवायच्या तयारीत होते. एवढे आपल्याला माहिती आहे नाना पटोले हा काय, Sharad Pawar काय, जयंत पाटील काय, हे सगळे Uddhav Thackeray काय, म्हणजे आता वेळ कमी मिळेल आपल्याला, ताबडतोब राष्ट्रपती राजवट येईल म्हणून आपण लवकर सरकार बनवलं पाहिजे अशा तयारीत असलेल्यांचा अगदी काय शब्द नाही त्याला, सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे पृथ्वीराज चव्हाण हरले, त्यांचे रोहित पवार हरले आणि तिसरे बाळासाहेब थोरात हे महत्वाचे दिग्गज हरले. आदित्य ठाकरे किंवा दुसरा हा जेमतेम दुसरा त्यांचा एक आला तो एकशे दीडशे दोनशे मतांनी आलेत. म्हणजे इतकं लाट आलेली होती, ही सुनामी होती भारतीय जनता. आणि ही यांना मीडियावाल्यांना, प्रिंट मीडियावाल्यांना, पत्रकारांना समजलेली नाहीत तुमच्या सकट. त्यामुळे एवढं अपेक्षा कोणीच केलेली नव्हती आणि तरी एवढा जे सुनामी असतो ना, आम्ही म्हणत होतो हा अंडर करंट आहे, नुसते भारतीय जनता पार्टी काम करत होती ना, महायुतीचे कार्यकर्ते काम करत असं नव्हे, पण हिंदुत्ववादी ज्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर काम करत होत्या, गावागावात फिरून काम करत होत्या आणि त्याचा हा रिझल्ट आहे. निश्चितपणे हा आम्हाला आनंदाचा दिवस आहे. आता उद्या परवा लगेच आज जाहीर झाले की परवा वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणार आहे आणि आमचे आमदार आजच मुंबईला रवाना झालेत. आम्हाला अपेक्षा आहे की त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात काहीतरी स्थान मिळेल, ही सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मिळेल असं आम्हाला वाटतं. चला,
यश मिळालंय, त्या यशाकडे कशा पद्धतीने पाहताय?
भरघोस यश म्हणजे त्याचं कारण असं आहे की महायुतीचे तिन्ही घटक पक्ष हे मागच्या लोकसभेसारखे नाहीत. मग यावेळी ते तिन्ही पक्ष एकमेकांना चांगले धरून समन्वयाने काम करत होते, समन्वयाने. त्यामुळे या तिन्ही जे उमेदवार आहेत त्यामुळे या <clears throat> महायुतीचे तिन्ही घटक पक्ष, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिंदे यांची शिंदे सेना ही असेल सेना, या तिघांनीही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत समन्वयाने काम केलं. लोकसभेत लोकसभेत तसं झालं नव्हतं. लोकसभेत आम्ही मागे पडलो, त्याचं कारण जरा यांच्यात थोडा हा होता, विसंवाद होता किंवा कार्यकर्ते एकजूट नव्हते. पण यावेळी जी दोन तीन कारणं माझ्या दृष्टीने महत्वाची आहेत, त्याच्यामध्ये लाडकी बहीण ज्या सरकारच्या योजना आहेत, लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, गॅसच्या महिलांसाठी योजना असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, ही सगळ्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा झाला हा एक. दुसरं म्हणजे सगळ्यांनी एक दिलाने काम केलं, सगळ्या घटक म्हणजे मित्रपक्षांनी युतीच्या, ते एक कारण आहे. आणि तिसरं कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळे सगळे कार्यकर्ते, त्यांच्या विविध संघटना यांनी सुद्धा हे आपल्याला पत्रकारांना किंवा कोणाला माहित नाही, यांनी गावागावात सुद्धा घरोघरी जाऊन त्यांच्या ताकदीप्रमाणे जी कामं केली त्यांनी मताचं परिवर्तन झालंय. आणि मुस्लिम आमच्या अपेक्षेप्रमाणे मतदान झालं नाही, कमी झालं, हे एक कारण. असा मोठा विजय सगळ्या बाजूने झाला.
पार्टीचा नितेश राणे अंधार है, नितेश राणे साहेब अंधार है, नितेश राणे साहेब अंधार है.
तर एकंदरीत देवगड जामसंडे शहरामध्ये तीन हजार आठशेचं हे मताधिक्य आमदार नितेश राणे यांना भेटलंय, कशा पद्धतीने पाटील याकडे पाहत आहे?
अहो, कशा पद्धतीने बघता म्हणजे आमदार नितेश राणे साहेबांनी जे कार्य केलं, काही जणांना दहा वर्षात काही दिसलं नाही, त्यांना हे जनतेने प्रत्युत्तर दिलेलं आहे. दहा वर्षात काही काम केलं नाही म्हणत होते काही जण, तर त्यांना जनतेने हे त्यांच्या कानशिलात लगावलेली आहे. तीन हजार आठशे चाळीसचं लीड दिलेलं आहे आणि त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे, कारण की जनतेने त्यांना सपशेल नाकारलेलं आहे. संदेश पाटकर असो किंवा त्यांच्या चमचे असो, त्यांना जनतेने नाकारलेलं आहे. लोकांवर जाणीवपूर्वक टीका करणे याने कोणतेही कामं होत नाहीत, हे ठोस काम करावं लागतं. जे आमदार नितेश राणे साहेबांनी देवगड जामसंडे शहरात केलं, त्याचं जनतेने एक दिलेलं त्यांना प्रेमाचं एक आपुलकीचं असं एक गिफ्ट होतं की जे तीन हजार आठशे चाळीस मताधिक्य झालं. बाकी ज्यांना विकास दिसला नाही त्यांच्यासाठी येत्या काही दिवसात लवकरच डोळे तपासणीचं शिबिर लावत आहोत. त्यांनी आपले डोळे तपासून घ्यावे आणि जनतेने केलेला जो आपला आमदार Nitesh Rane साहेबांनी केलेला विकास आहे तो त्यांना लवकरच ह्याच्याहून अधिक दिसेल, यासाठी त्यांची सोय केलेली आहे.
नितेश साहेब तुम आगे बढ़ो, नितेश साहेब तुम आगे बढ़ो.
हिंदू
हिंदू धर्म रक्षक माननीय श्री Nitesh Rane साहेबांचा.
हिंदू हित की बात करेगा, हिंदू हित की बात करेगा, हिंदू हित की बात करेगा.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.